चौदावा दिवस अनुभवा जादूचा दिवस. म्हणजे तुमचा पूर्ण दिवस हा चांगला तुम्हाला अनुभवायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला सकाळीच त्याबद्दल कृतज्ञ राहावं लागेल. म्हणजे सकाळीच तुम्हाला त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी लागेल. हेतुपूर्ण शब्दांमध्ये जादू समावलेली असते. दीपक चोप्रा, डॉक्टर आणि लेखक. म्हणजे जे काही तुम्ही बोलताय, असंच जे बोलताय त्याच्यामध्ये काहीही निगेटिव्ह येऊ शकतं, पण जेव्हा आपण समजून बुजून जाणीवपूर्वक ते शब्द वापरतो तर तेव्हा आपण कधीही ते शब्द निगेटिव्ह वापरत नाही. म्हणजे हेतुपूर्ण शब्द जर तुम्ही वापरले तर ते शब्द चांगलेच असतात आणि ते शब्द जादू करतात. तर आपल्याला हे इथं हेतुपूर्ण शब्द वापरायचे आहेत पूर्ण दिवसासाठी सकाळच्या वेळेस. तुमच्या आयुष्यातील संपूर्ण जादूचा दिवस पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी तुम्ही तो अनुभवण्यापूर्वीच तुम्ही संपूर्ण दिवस त्यासाठी कृतज्ञ राहायला हवं. तुमचा संपूर्ण दिवस जादूचा जाण्यासाठी तुमच्या संपूर्ण दिवसाच्या कार्यक्रमांचं नियोजन करा आणि तो प्रत्येक प्रसंग चांगल्या प्रकारे घडला आहे अशी कल्पना करा. कल्पना करा म्हणजे परत इथं इमॅजिनेशन. इमॅजिनेशन ही अशी एक पॉवर आहे की जी फक्त माणसामध्ये आहे, कुत्र्यामध्ये, मांजरामध्ये, जनावरांमध्ये ही पॉवर नाही आहे. तर आपण या पॉवरचा किती चांगला यूज करू शकतो तितका चांगला यूज आपण आपल्या इच्छांसाठी करून घ्यायचा आहे. तर इथं इमॅजिनेशन करायचं आहे तुम्हाला की तो पूर्ण दिवस चांगलाच गेलेला आहे आणि तो अनुभवण्यापूर्वी आभारी आहे जादूचे शब्द उच्चारायचे. ही अगदी सहज करता येण्यासारखी गोष्ट आहे आणि ती अगदी थोड्याच वेळात करता येणार आहे. असं जरी असेल तरीही तुमच्या दिवसामध्ये आश्चर्यजनक फरक घडून येणार आहे. ही छोटीशी आहेत, आपल्याला फक्त सकाळच्या वेळेस thank you म्हणायचं आहे, ते काही दिवसभर आपण जे काम करणार आहोत त्यांच्याबद्दल. पण हे खूप सोपं वाटतं तुम्हाला ॲक्च्युली, पण हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचा पूर्ण दिवस किती छान गेला. दिवसामध दिवसाबद्दल आधीच कृतज्ञता व्यक्त केल्याने आक-, आकर्षणाच्या नियमानुसार दिवसभरात तुम्हाला सगळे चांगले अनुभव आले असं समजून तुम्ही त्याबद्दल आभार मानलेत तर दिवसभरात तुम्हाला सगळे चांगलेच अनुभव येतील.
तर हे अनुभव आपल्याला घ्यायचे असतील तर आपल्याला सकाळच्या वेळेसच कृतज्ञता व्यक्त करणं इम्पॉर्टंट आहे. दिवसभरातील तुमच्या परिस्थितीमध्ये नाट्यमयरित्या बदल घडवून आणण्याची शक्ती फक्त तुमच्याकडे आहे. यावर जर तुमचा विश्वास बसत नसेल तर तुम्ही तो काळ जरा आठवून बघा, ज्यावेळी तुम्ही चिडचिड करत वाईट मनस्थितीत जागे झा व्हायचा. दिवसाची सुरुवात अशी झाली की दिवसही वाईट जायचा. एकामागून एक गोष्टी बिघडत जायच्या आणि दिवसाच्या शेवटी तुम्ही भीतीयुक्त आश्चर्याने खचून जाऊन उद्गारायचा की तुमचा पूर्ण दिवस वाईट गेला, जसं काही हा वाईट दिवस अपघातानेच घडला असं तुम्हाला वाटायचं. पण ते तसं नाही. तुमचा दिवस वाईट जाण्याचं एकमेव कारण म्हणजे तुमची मनस्थिती सकाळपासून वाईट होती आणि त्या वाईट मनस्थितीमुळेच दिवसभरात एकामागून एक गोष्टी बिघडत गेल्या. म्हणजे आत्ता आपल्याला मॅजिक माहीत आहे, आपण कृतज्ञता व्यक्त करतो सकाळी उठल्याबरोबर, पण जेव्हा तुम्हाला मॅजिक माहीत नव्हतं त्यावेळेस तुमची सकाळची सुरुवात कशी व्हायची? राग, चिडचिड, काहीतरी टेन्शन, हो की नाही? तर ही रियालिटी आहे. तर आपण ती रियालिटीही अनुभवलेली आहे जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये मॅजिक नव्हतं आणि आता मॅजिक आल्यानंतर आपल्या आयुष्यात काय बदल झाला हेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळे आपल्या हातात आहे की आपण किती जास्त कृतज्ञता व्यक्त करायची. वाईट मनस्थितीत तुम्ही सकाळी जागे झाला तोही काही अपघात नव्हता. म्हणजे सकाळी तुम्ही चिडचिड करत उठताय ते काही असंच होत नाही, तर ते कसं होतं? तर याचा अर्थ तुम्ही झोपी जाताना काहीतरी नकारात्मक विचार करत झोपी गेला होता, कदाचित ते तुमच्या लक्षातही आलं नसेल. म्हणूनच जादूच्या दगडाची कृती रोज रात्री तुम्ही सगळ्यात शेवटी करण्याचं कारण हेच आहे की झोपी जाताना मनात चांगले विचार बाळगून झोपी जा गेलं पाहिजे. झोपी रात्री जादूच्या दगडाची कृती आणि सकाळी तुम्हाला मिळालेल्या वरदानांची मोजदाद या दोन्हीही गोष्टीमुळे रात्र आणि दिवस तुमचे मनस्थिती छान राहते. तुमच्या दिवसाची सुरुवात होण्यापूर्वी तुम्हाला चांगलं वाटण्याची हमी या दोन्ही कृती देतात. मी तुम्हाला सांगितलेलं आधीच, आपण पाहिलेलं आहे की वरदानांची मोजदाद ही सकाळच्या वेळेस करायची आणि जादूच्या दगडचा अभ्यास आपल्याला रात्री करायचा आहे. की दिवसभरात ज्या चांगल्या गोष्टी झाल्या त्याबद्दल thank you म्हणायचं. आणि जेव्हा तुम्ही ग्रॅटिट्यूड घेऊन thank you घेऊन झोपाल तर तुमचं मन शांत राहतं.
आतमध्ये ते चांगलं जातं. आपण झोपी गेलेलो असतो, पण हे जे आतलं मन आहे, सबकॉन्शियस माइंड, हे काम करत असतं. हे काही झोपलेलं नसतं, हे काम करत असतं. तुम्ही जे आत देताय त्याला, त्याच्यावर ते काम करत असतं आणि ते सकाळी घेऊन ते उठतं. जर तुम्ही आत रात्री तेच नकारात्मक काहीतरी दिलं तर तेच सकाळी ते घेऊन उठतं. तर ते काम करत असतं रात्रभरही. तर आपल्याला रात्री झोपताना चांगल्या गोष्टी त्याला देणं इम्पॉर्टंट आहे. म्हणून आपण म्हणतो की ज्या काही इच्छा आहेत आपल्या, त्या इच्छांबद्दलही आपण रात्री जास्त ते बोलणं इम्पॉर्टंट आहे की ते माझ्याने झालेलं आहे, मी ते करू शकते. कारण आपण जरी झोपलं असेल, बॉडीली जरी शांत झाली असती, ॲक्शन जरी आपल्याकडनं काही होत नसेल, तरीही आपलं माइंड त्या गोष्टीवरती चालू असतं. ते विचार करत असतं, अच्छा मग काय करू शकतो आपण, मग काय करू शकतो. आणि तर मग तुम्हाला सकाळी उठल्यानंतर मग कधी कधी तेच गोष्ट विचार करून मग सकाळी उठल्यावर तुम्हाला आयडिया येते, अच्छा ह्या गोष्टी हे केलं पाहिजे आपण, या गोष्टीसाठी हे केलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही तसं बोलता आणि thank you म्हणता तर आपोआप तसे लोक, परिस्थिती आणि घटना तुमच्या आयुष्यात येतात. आणि हे फक्त मॅजिकमुळं होऊ शकतं. आणि याच्या आधी जितक्या जणांनी हे मॅजिक केलेलं आहे त्यांना हा अनुभव शंभर टक्के आलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्येही बदल झालेलाच आहे. तर रात्री झोपतानाची जादूची दगडची कृती कंपल्सरी करायची आणि सकाळी उठल्याबरोबर वरदानांची मोजदाद. ह्या दोन कृती पूर्ण तुमचं आयुष्य बदलणार आहे. तुमचा संपूर्ण दिवस जादूमय जाण्यासाठी तुम्हाला चांगलं वाटणं गरजेचं आहे. तुमची मनस्थिती तत्काळ चांगली होण्याची हमी कृतज्ञतेशिवाय दुसरी कोणतीच गोष्ट देऊ शकत नाही, मला असं वाटतं. म्हणजे लेखिका असं म्हणते, पण मी सुद्धा हेच म्हणेन, कारण मी आतापर्यंत सगळं केलं, वास्तू केलं, ज्योतिष केलं, पण मी शेवटी फिरून फिरून याच गोष्टीवरती आले की प्रत्येक गोष्टीवरती जर नकारात्मकता असेल आपल्या, तर ते घालवण्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे कृतज्ञता. कुठली रेमेडी, कुठलं औषध, कुठले थोड हे काय म्हणतात त्याला, काही तरी सांगितलं कोणी आणि ते करणं, ह्याच्यापेक्षा इथं आतमध्ये तुम्ही बदलला आणि आतून जर तुम्ही कृतज्ञ राहिला तर आपोआप त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात सहज घडणार आहेत, ज्या तुम्हाला हव्या आहेत, म्हणजे ज्या तुम्हाला करण्याची इच्छा आहे. तर आपल्याला दिवसभरासाठी जर चांगलं वाटायचं असेल तर आपल्याला सकाळी कृतज्ञता व्यक्त करणं इम्पॉर्टंट आहे. तुम्ही दिवसभरात कोणती कामं करायची आहे याचं नियोजन केलं असेल, मग तो प्रवास असेल, बैठक असेल, व्यायाम असेल, कपडे ड्रायक्लिनिंग टाकले असेल, रोजची जी काही कामं असतील ते असेल, खेळ खेळायचा असेल, चित्रपटाला जायचं असेल, मित्राला भेटायचं असेल, योगासन करायचं असेल, तुमचं घर स्वच्छ करायचं असेल, शाळेत जायचं असेल, किराणा वस्तू आणायच्या असतील, तर आता तुमचा दिवस जादूचा करायचा असेल तर तुम्ही या कामांसाठी.